शैक्षणिक ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांना परिपूर्ण अभियंता म्हणून नावलौकिक मिळविण्यासाठी सामाजिक ज्ञानाची सुद्धा आवश्यकता आहे. माहिती व तंत्रज्ञान युगामध्ये गुगलवरती सर्व गोष्टींचे समाधान कदाचित मिळेलही, परंतु त्यामध्ये संवेदनशीलतेचा अभाव कायमच राहणार. ती संवेदनशीलता खऱ्या गुरुच्या सल्ल्यातच असेल, असे मत संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना व्यक्त केलं. ते शासकीय तंत्रनिकेतन Amravati या स्वायत्त संस्थेच्या पदविका उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे पदविका वितरण समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी डॉक्टर दत्तात्रय जाधव, अध्यक्ष नियामक मंडळ, शासकीय तंत्रनिकेतन Amravati तथा सहसंचालक तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय पुणे डॉक्टर विजय मानकर, प्राचार्य शासकीय तंत्रनिकेतन Amravati तथा सहसंचालक तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय Amravati व नियामक मंडळाचे अन्य सदस्य, या संस्थेचे विभाग प्रमुख व्यासपीठावर उपस्थित होते. संस्थेमधील स्थापत्ययंत्र, अणुविद्युत, दूरसंचार, संगणक विद्युत, माहिती व तंत्रज्ञान, प्लास्टिक व पॉलिमर अभियांत्रिकी या एकूण 8 विद्याशाखांमधील 590 पदविका विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आल्या. या कार्यक्रमाला नियामक मंडळाचे सदस्य डॉक्टर GR Shekapure, Kiran Paturkar, Jayesh Bodkhe, Kanchan Mankar, उपसचिव तंत्रशिक्षण मंडळ विभागीय कार्यालय नागपूर वीरेंद्र लड्ढा, सुरेश ठाकूर, किरण हातगावकर तसेच Amravati शासकीय तंत्रनिकेतन मूर्तिजापूरचे प्राचार्य ढोबळे, विभाग प्रमुख PB Uttarwar, PP Karde, doctor Sudhir Bajad, doctor Narendra Sinkar, doctor Gajanan Sarate, प्राध्यापक निलेश शिरभाते, डॉक्टर चंद्रशेखर टेनपे, प्राध्यापक वसंत चव्हाण, प्राध्यापक सुनील वानखडे, डॉक्टर प्रवीण सातव, डॉक्टर महेंद्र त्रिपाठी, प्राध्यापक देवेंद्र गावंडे, प्राध्यापक हमीद शेख व प्रबंधक यांच्यासह संस्थेतील सर्व प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका चतुर डॉक्टर अहिर यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर सुधीर बाजड यांनी केले. या कार्यक्रमाचे समन्वयन प्राध्यापक प्रशांत उत्तरवार, शैक्षणिक समन्वयक व प्राध्यापक रवींद्र प्रांजळे, परीक्षा नियंत्रक यांनी केलं. Vidarbha news bureau, Amravati.